पापलेट आणले सगळ्यांनी खायला या.
ओ वा, थांबा जरा.
क्या इतना बुरा हूँ मैं?
गावठी वाटतं.
आता आली आहे मी विरारला भाऊबीज निमित्त आणि ॲक्च्युली विराज गेल्या खाली फटाके वाजवला, त्याला बिलकुल माहिती नाही की मी आली आहे. आणि मी त्याला आता दोनदा गपचूप आवाज दिला आहे विराज करून, बट मी माझा फेस नाही दाखवला. तो माझा आवाज गेस करून वरती येतोय.
विराज खाली फटाकडे वाजवतोय आणि त्याला बिलकुल माहीत नाही की मी आली आहे. आता मी त्याला गपचूप आवाज दिलाय ग्रिलमधून विराज करून, तो आता वरती येतोय. आता बघूया त्याची रिॲक्शन काय आहे, ओळखतोय की नाही. Let's see.
सगळं घेतलं आणि ते सुरसुरीचं पॅकेट होतं, ते तुझं होतं की अवनीचं होतं?
अवनी आहे ना खाली?
आलास तू? आलास तू?
तुला वाटलं सोनूचा आवाज का?
मी माझा आवाज होता. मग दोघींचा आवाज सेम वाटला. आया काय करतो? अरे मी विराज विराज करते. सोनू कशी येईल? संध्या अजून नाही आली तर सोनू कशी येणार? आया माझा आवाज सेम त्याला विराज सोनू सारखा वाटला. खरोखर?
बबडी ओळखलं तू माझा आवाज? तुला कसं आला ऐकायला पण?
कशी आहे?
मस्त. तू कसं आहेस?
मस्त.
मामा मार्केटमधून जाऊन आलाय अशा प्रकारे.
पापलेट आणले सगळ्यांनी खायला या.
ओ वा वा, पापलेट.
ए विराज, पायाच्या इथे नको वाजवू.
परत बाबा वाजव तू, परत वाजव.
हे वेगळे आहेत का?
हा, वेगळे आहेत. हे वेगळे आहेत.
बाई कशाला असले आणले, डोळ्यात जातात ते.
नाही, त्यामध्ये माती आहे ना, ते काढून ठेवला पाहिजे.
ते डोळ्यात जाईल ना त्याला.
डोळ्यात गेली माती त्याच्या.
बापरे, हे काय वेड्यातला बाजार. जरा पाय फुटेल ना. आता हर्षू नाही, मला आहे ना अशीच घ्यायची होती.
असे असे.
आता हर्षू आली मी ती पहिला तिला समजतं.
रात 7:45 बजे।
काय चाललंय? मस्त आहेत ते. मामा राज ठाकरे का वाटतंय? थांबा जरा.
क्या इतना बुरा हूँ मैं?
गावठी वाटतं. गावठी वाटतं. ते काय?
रात 10:45 बजे।
व्हॉइस वाटले आले मग.
हा, चष्मा लागला? अगं बाई, केवढा अभ्यास करते, एवढा अभ्यास, एवढा अभ्यास.
बोरिवलीची फॅमिली सुद्धा आली आहे अशा प्रकारे. रात्रीचे 10:30 वाजलेत.
व्हिडिओ केला होता.
नाही
का बरं?
बापरे, अथर्व आता एकदम मोठा वाटतो रे. आता वाटत ना हाईट बीट. हा
आता उद्या आहे ना श्रेयस येईल.
हा, श्रेयस बघू आता केवढा हायटेड झालाय.
रात 11 बजे।
पप्पा, मम्मा.
ए, नीट बोल ना जरा.
नीट बोल ना विराज,
दिवा.
नीट नीट विराज.
नाही पाठ आहे.
पाठ आहे तुझं.
मग आता आता एक गाणं बोल. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशावर शोभून दिसा आमच्या कोकणचं नाव.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचं नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण,
असो आमचो यो कोकण. माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
एकच अंतरा घेतो.
तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराचे पंढरी तू केली पांडुरंगा,
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची डोणी आज आली अभंगा.
विठ्ठला पांडुरंगा,
अभंगाला जोड टाळची फळांची,
अभंगाला जोड टाळची तळाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माऊली तू माऊली जगाची, विठ्ठली मूर्ती विठ्ठलाची.
लेकरांची सेवा केली सखुबाई, लेकरांची सेवा केली सखुबाई. कस पांग फेडू कस होऊ तराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा
माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
विठू माऊली तू, माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
Wow, clap please. हा, म्हणजे विराजचं मराठी एवढं छान आहे आणि विराज मग म्हणजे विराजचं मराठी एवढं छान आहे की तो एवढा प्रॉपर वाचत होता मराठी. आपल्याला पण नाही जमणार असं प्रत्येक वर्ड आणि वर्ड वाचायला. हो, इंग्लिश मिडियमचा असून तो मराठी एवढं छान वाचतो. व्हेरी गुड विराज, खरंच. मग छान वाचलं.
जोड शब्द आहे
जोड शब्द वगैरे, सूर ताल सर्व व्यवस्थित बोलला. विराजची हँडरायटिंग छान आहे. हँडरायटिंग हे इंग्लिशची हँडरायटिंग.
ते प्रश्नपत्रिका काढल्यात त्याने स्वतः स्वतःसाठी.
त्यांनी दिले.
आणि नंतर सॉल्व्ह केले.
बघू दे.
हे बघ.
तुमचं पण
ते मराठी लिहिलेलं खाडाखोड नाही.
टाकली पाहिजे.
मराठीमध्ये.
मस्त आहे. सुवर्ण आहे तर शिस्त लावलं. चांगलं केलं.
मराठीतलं हँडरायटिंग त्याचं.
अरे, एक मुलगा आमच्याकडे क्लासला यायचा ना, एवढं तो एवढा मठ्ठ होता.
मी त्याला चार वेळा प्रश्न विचारला, म्हटलं विराज, हे खरंच तू लिहिलंय का?
वाव विराज.
लिहिण्याची पद्धत म्हणजे दहावीच्या बोर्डाला गेलं ना की असे तपासत जाते.
मस्त. हा, हँडरायटिंग.
त्याने लिहिलंय ते.
हा.
चांगलं शिकवते. अरे ती म्हणजे पद्धत आहे ना अजून.
हो, हे विराजनी कार्ड बनवलंय दिवाळीसाठी, टीचरसाठी. ट्युशन टीचर आहे विराजची, दिया टीचर, दिगा टीचर. <laughs> हो, मला खरंच वाटलं. May Diwali bring light, sweetness and success to you and your family from Viraj. ओ हो.
म्हणजे कोण सांग.
स्टुडंट आहे.
हे सुवर्णा मावशीसाठी विराजने ग्रीटिंग बनवलंय.
होमवर्क.
यही है, यही है वो लड़का, यही है, यही है.